सातपूर औद्योगिक वसाहतीतील ट्रॅक कॉम्पोनंट लिमिटेड या कारखान्यातील कामगारांनी आपल्या मागण्यांसाठी युनियन स्थापन केल्याच्या रागातून व्यवस्थापनानं तब्बल 80 कामगारांना कुठलंही कारण न देता कामावरून कमी केल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रणित मार्शल संघटित असंघटित कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत खरात यांच्या मार्गदर्शनाखाली दुपारी साखळी उपोषण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कामगारांचे हक्क नाकारणाऱ्या कंपनीच्या विरोधात जोरदार घोषणा देत कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांनी निषेध व्यक्त केला आहे.
ट्रॅक कंपनी मुर्दाबाद, ट्रॅक कंपनी मुर्दाबाद, ट्रॅक कंपनी मुर्दाबाद.
आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी युनियनची स्थापना केली म्हणून आमच्या 80 कामगारांना कंपनीनं काढून टाकल्याचं सांगत ट्रॅक कॉम्पोनंट लिमिटेड या कारखान्यातील कामगारांनी आपली व्यथा यावेळी मांडली.
माझं नाव संतोष निकम. मी कामगार म्हणून ट्रॅक कंपनीमध्ये काम करतो 4 वर्षापासून व आम्ही युनियन लावल्यामुळे आम्हाला कंपनीतून बाहेर काढण्यात आले आहे. आमचे कामगार 80 कामगार आहे. त्याचा राग मनात धरून आम्हाला सर्वांना बाहेर काढले. आमच्या ज्या बी मागण्या आहे त्या कंपनीने आज अद्याप आम्हाला पूर्ण केलेल्या नाही आहे. आणि आम्हाला कंपनी कामावर घ्यावा ही आमच्या बी मागण्या आहे. बाकीच्या मागण्या आम्ही कामगार आयुक्ताकडे सुपूर्द केल्या आहे.
पवार. मी ट्रॅक कंपोनंट युनियन ट्रॅक कंपोनंट कंपनीचा कामगार होतो. आम्हाला होणारा त्रास म्हणजे जसे की 16 घंटे जबरदस्ती ड्युटी करून घेणं, पेमेंट लेट करणं. तर आम्ही हे का असे कारण मॅनेजमेंटला विचारल्यानंतर मॅनेजमेंट आम्हाला 5-5, 6-6 वर्ष काम करून आम्हाला न काही पूर्वसूचना देता ब्रेक देत होते. तर ब्रेक देत असताना 4-5 मुलांना ब्रेक दिलेले होते. तर त्यानंतर आम्ही मार्शल युनियन स्थापन केली. स्थापन केल्यानंतर जेवढे आमचे कामगार होते सगळ्यांना बाहेर काढण्यात आलं. बाहेर काढण्यात आल्यानंतर आम्ही कामगार उपायुक्त यांच्याकडे आमची नोंद केली. तक्रार दिल्यानंतर कामगार उपायुक्त यांनी चौकशी वगैरे लावली. या मीटिंगला कामगार उपायुक्त यांनी कंपनी मॅनेजरने खटले वगैरे दाखल करण्याचे सांगितलेलं आहे. आमच्या मागण्या कंपनीने पूर्ण नाही केल्या. जसं की जेवढे कामगार बाहेर काढलेले आहेत त्यांना कंपनीत कामाला नाही घेतलं तर आम्ही 30 तारखेपर्यंत कंपनीचा गेटवर साखळी आंदोलन करू आणि जर 30 तारखेपर्यंत आमच्या मागण्या कोणत्याही पूर्ण न झाल्या तर आम्ही 2 तारखेला नाशिक ते मुंबई चड्डी मोर्चा काढणार आहोत.
या कारखान्यातील कामगारांना पगार वेळेवर होत नाही, पेमेंट स्लिप दिली जात नाही, ESIचे कार्ड नाही, जबरदस्तीने 12 ते 16 तास काम करून घेतलं जातं. कामगारांना शासकीय त्याचबरोबर आठवड्याची सुट्टी मिळत नाही, अपघात झाल्यास कामावरून काढलं जातं, बोनसही मिळत नाही. त्याचबरोबर कंपनीचे 40% अतिक्रमण केलं आहे, बेकायदेशीर वृक्षतोड केली असून त्याचा गुन्हा दाखल व्हावा, कामगारांना पुन्हा कामावर घ्यावं. या मागण्या पूर्ण न केल्यास लवकरच या कंपनीपासून थेट मुंबईत मंत्रालयापर्यंत कामगारांचा चड्डी मोर्चा काढण्यात येणार असल्याचं सांगितलं.
एवढे करूनही मागण्या मान्य न झाल्यास कामगारांच्या कुटुंबियांसह आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा यावेळी कामगार नेते तथा मार्शल संघटित असंघटित कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत खरात यांनी दिला.
मी प्रशांत खरात, मार्शल कामगार युनियन संस्थापक अध्यक्ष. आमची युनियन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रणित आहे. 13 मार्च या रोजी या कंपनीमध्ये 80 लोकांनी मिळून यांनावर, स्थानिक कामगारावर अन्याय होत होता. अन्याय दूर व्हावा व त्यांचे हक्क मिळावे याकरता युनियन लावण्यात आली होती. परंतु युनियन लावण्याचा राग कंपनी मॅनेजमेंटला आल्यामुळे या 80 कामगारांना कुठलीही नोटीस किंवा पूर्वकल्पना न देता यांना कामावरून काढून टाकण्यात आलेले आहे. याचा न्याय मागण्यासाठी माननीय कामगार उपायुक्त यांच्याकडे आम्ही तक्रार केली. त्यांनी याची चौकशी करून यांच्यावर खटलेही दाखल केलेले आहेत आणि कामगार उपायुक्त यांनी आम्हाला सांगितलं की हे जे कंत्राटी पद्धत आहे, यांनी जे हाऊसकीपिंगच्या नावाने लायसन घेतलेले आहे आणि मध्ये जे काम करताय ते ऑपरेटिंगचं, वेल्डिंगचं, वेल्डरचं आणि मशीन ऑपरेटरचं असे बरेचसे काम यांच्याकडून करून घेतले जातात. हे चुकीचे बेकायदेशीर काम कंपनी यांच्याकडून करून घेत आहे. याच्या विरोधात आम्ही आज साखळी उपोषण करण्याचे आयोजन केलेले आहे आणि जोपर्यंत हे कंपनी बेकायदेशीर कामे बंद करणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण चालू ठेवणार आहोत. कंपनीने 40% भागात अतिक्रमण केलेले आहे. कंपनीमध्ये बदामाचे, आंब्याचे असे अनेक झाडे वृक्षतोड करण्यात आलेले आहे. कंपनीची अनधिकृत पार्किंग तुम्ही बघत असाल की आजूबाजूला पूर्ण यांच्या टू व्हीलर आणि मोठमोठ्या आयसरच्या गाड्या थांबवून रस्त्याची अडवणूक यांनी कंपनी मॅनेजमेंटने केलेली आहे. कामगारांकडून 16-16 तास काम करून घेतले जाते. यांना पेमेंट स्लिप येत नाहीत. यांच्या बोनसचे पैसे कामगार मॅनेजमेंट खात आहे. यांचे ESI भरले जात नाहीत, PF ला वेळेवर भरले जात नाही. अशा अनेक समस्या ह्या मॅनेजमेंटकडून कंपनी स्थानिक कामगारांची पिळवणूक होत आहे आणि ह्या 80 कामगारांना युनियन लावल्यामुळे काढून यांच्या जागी परप्रांतीय कामगार भरण्यात आलेले आहेत. याच्या निषेधार्थ आम्ही न्याय मागण्याकरता साखळी उपोषण करत आहोत. जर आम्हाला साखळी उपोषण करूनही न्याय मिळाला नाही तर आमच्या कामगारांना आत्मदहन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि 2 तारखेला आम्ही त्या ट्रॅक कंपोनंट आणि प्रशासनाला इशारा देत आहोत की जर 2 तारखेपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर नाशिक ट्रॅक कंपनीच्या गेट पासून तर मुंबई मंत्रालयापर्यंत चड्डी मोर्चा जाणार आहे आणि चड्डी मोर्चा झाल्यानंतरही नाही झाला तर आम्ही मंत्रालय येथे आत्मदहन करू. या समस्त कामगारांच्या वतीने मी असा इशारा देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
राष्ट्रवादी पक्षाचे त्याचबरोबर निळ्या झेंड्यासह कंपनीची अन्याय वागणूक दर्शवणारी, त्याचबरोबर आपल्या मागण्यांचे शेकडो फलक हाती घेतलेल्या कामगार बांधवांच्या कुटुंबियातील महिला कामगारांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रणित मार्शल संघटित असंघटित कामगार युनियनचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.